तर नमस्कार सर्वांना, welcome back my channel. तर हे बघा, खोऱ्या घेऊन मी आज आली माळव्याला पाणी पाजायला. माळव, आमच्या माळव्याला पाणी पाजायला. तर बघू शकता इकडं पाठीमागं माळवं लावलंय, त्याला पाणी पाजायला आल्या. म्हणजे जास्त नाही द्यायचं, थोडं थोडं द्यायचं आहे असं सांगितलंय आईनी, म्हणून मी आले. आणि ह्यांनी आहे तिकडं खत वगैरे घालायला लागली ती. आलं पाटाला पाणी, बघू थांबा दाखवते. मला जितकं सहन होईल तेवढंच द्या, लय फास्ट देऊ नका. हे बघा, बघू शकता. तुम्हालाच माहिती, मला कसं कळणार. आणि कमी कमी पाजायचं आहे, अर्ध अर्ध. आई म्हणलं लय पाजायचं नाही पाणी, थोडं थोडंच पाजायचं आहे, आपलं वल्ल करायचं आहे. त्यामुळे डिगी डिगी उद्या पाणी, डिगी डिगी पाटाने पाणी चाललेलं आहे, बघू शकता. तर आज मी दारं धरायची. ही सारटी आहेत ना, हे तर अजून काही लावलं नाही. 1 2 3 4 5, 5 सारटी अजून आमची खाली येते. त्यामध्ये आता बघू काय माळवं येईल तसं लावत राहायचं. इकडे पलीकडे लावले, आधी 4 सारटी लावली होती, परत 4 सारटी लावली, परत 4 सारटी लावली. म्हणजे काय, ह्यामध्ये चाकवत नाही, ह्यातमध्ये पालक आणि शेपू लावलाय. असं बुंड्याला भेंडी, म्हणजे सरकारी भेंडी असते ना, ती लावली. आणि ह्यामध्ये ह्यामध्ये आणि त्यामध्ये कांदा लावलाय. कांद्याचं बी विस्कटलंय. आणि एक सरट्यामध्ये पालक आणि शेपू लावलाय. तर अजून 4-5 सारटी बाकी आहे ती. जर कांदा लई दाट आला तर त्यातनं फोडून फोडून काढायचं, तर त्यातनं फोडून फोडून काढायचं आणि परत ह्यात अजून लावणार आम्ही. तर चला दारं धरते मी.
आणि लईच कमी लईच जमाने.
हां, लय दमान येतंय, जरा फास्ट करताय का? थोडं नॉर्मल करा, कारण गच्च भरून नाही द्यायचं. आणि इथं ठीक आहे, तर मला पुढं दार डबल मोडावं लागतंय ना म्हणताना. काय काय मोडायची गरज आहे, एक मोडलं की जाऊ दे, सीधा खाली जाते आणि खाली ना मग परत मी वर येत देते ती, आहे ना हो. बघा नुसतंच पाणी आलतं बघा पाटात, बघू शकता. आणि लाईट गेली आणि आली पण. दिवसाची लाईट असली की असं असते बघा. किती वेळ होती बरं का, त्यावेळेस काय नाही झालं. आणि जसं पाणी दार धरायला मोडलं, इकडं घेतलं,
ते अजून इथं ठेवलं
हां माहीत नव्हतं बरं का.
मुळ्याचं नाही.
त्यामध्ये थोडंसं भेंडीचं उरलंय, खिशात घाला तुमच्या खालच्या.
अगं दोन चार आहेत, लावून टाक कुठं तर.
नाही अहो, बरं असू द्या, ती तेवढं ठेवा आणि बाकीची खिशात घाला. त्या बुंड्यावर ठेवा लावती आणि बाकीची खिशात घाला.
तर चालले आता मोटर चालू करायला. या तुम्ही पण, भरलंय त्यांचं. तर येते मोटर चालू करून, जाते येते चालूच राहते. आता काय काय किती दमवते काय माहिती. आता तर गेली आणि आली पण. हे बघा, मोटर चालू करायला ही तर करायला लागते काटकन चालू. पहिलं आलेलं पाणी, आता आलं बघा पाणी, अजून आलं. आता बस लाईट जाऊन ये. आता लगेच लगेच भरणार, तिने जरा फास्ट केलंय. हे बघा, एक सार्ट ऑलमोस्ट भरत आलं आणि अजून लाईट गेली. पहिलं सार्ट आहे, आत्ताच गेलते चालू करून आले आणि आता सुरू झालं तोपर्यंत थोडं भरलंय, अजून इकडं वाळलंच आहे, तोवर लाईट गेली. कसं करायचं? अजून एकदा येते स्टार्ट करून बघू काय होतंय. एकच बघा, ही एकच झाली आता भरून, भरलंय का नाही? आणि हे बघा दुसऱ्यात सोडलंय, सोडलंय. तर हे बघा अजून लाईट गेली. ह्याला दोनदा जाऊन चालू करून आलती एक सार्ट भरायला. आता ह्यात सोडलंय तोपर्यंत लाईट गेली. आता काय करते, ह्यांनी आले ते बघा, दिसलं का? तिकडंच आहे, त्यांना सांगते तिकडून बटन दाबायला, सारखं ये जा ये जा. तर बघा झालं फायनली, परत नाही लाईट गेली. पहिल्यांदाच दोन चारदा गेली, तेवढंच दमवलं तिनं. आणि आता झालं सगळं, माळवं तरी पाणी पाजून झालं. तर आता मी जाते घरी. तर आता जाते मी घरी. Thank you so much for watching and bye bye.